हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या 30 मार्च, वार आहे रविवार आणि उद्याच्या दिवशी आलेला आहे गुढीपाडवा. चैत्र शुद्ध प्रतिपदा हा दिवस महापर्व म्हणून साजरा करण्याची परंपरा आहे. तर महापर्वाच्या अर्थात नववर्षाच्या पहिल्या दिवशी नवे संकल्प करून प्रगतीकडे वाटचाल सुरू करण्याचा हा दिवस म्हणजे गुढीपाडवा म्हणून आपण साजरा करत असतो. तर या दिवशी विजयाचं प्रतीक म्हणून घराच्या अंगणात गुढी उभारली जाते आणि गुढीपाडवा हा 3.5 शुभ मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त मानला जातो. ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली तो हाच पवित्र दिवस. ब्रह्मदेवांनी विश्वनिर्मिती केली आणि पाडव्याच्या दिवशीच ती पुढे सत्ययुगाची सुरुवात झाली आणि म्हणूनच नूतन वर्षारंभ म्हणून चैत्र शुक्ल प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा हा सण साजरा केला जातो. तर या दिवशी विश्वातील तेजतत्व आणि प्रजापती लहरी मोठ्या प्रमाणात उत्सर्जित करत असतात आणि गुढीच्या माध्यमाने आपण त्या अधिकाधिक संचित करण्याचा प्रयत्न करत असतो. गुढीपाडवा हा 3.5 शुभ मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असल्यामुळे या दिवशी नवीन गोष्टींची सुरुवात केली जाते. काही नवीन वस्तूंची खरेदी करायची असेल तर ती सुद्धा याच दिवशी केली जाते. तसेच सोने चांदी खरेदी करायला सुद्धा हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो. असं म्हटलं जातं की या दिवशी आपण सोनं चांदी खरेदी केली तर आपल्याला कधीही ती मोडण्याची किंवा विकण्याची वेळ येत नाही. तर मराठी कॅलेंडरनुसार गुढीपाडव्यापासून नवीन वर्षाची सुरुवात होते आणि येणारं वर्ष हे आपल्याला आनंदाचं, आरोग्याचं, तसंच आपल्यामध्ये जी काही नकारात्मकता आहे, जे काही दोष आहेत तर ते काढून टाकण्यासाठी आपल्याला या गुढीपाडव्याच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. घरातील अगदी लहानातल्या लहान मुलांपासून ते मोठ्यातल्या मोठ्या व्यक्तीपर्यंत सर्वांनी न चुकता ही जी वस्तू आहे तर ती आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. ही वस्तू आपल्या घरातच आहे तर फक्त त्याच वस्तूचा वापर जो आहे तर तो आपल्याला योग्य पद्धतीने करून घ्यायचा आहे. जर तुम्ही ही वस्तू या दिवशी आंघोळीच्या पाण्यात टाकली तर बघा तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. तुमच्या आयुष्यामधल्या सगळ्या अडचणी, संकट, करणी बाधा, नकारात्मकता, दारिद्र्यता ही नष्ट होऊन नवीन वर्षाची तुमची भरभराट होईल. सगळ्या गोष्टी तुमच्या मनासारख्या घडतील. तर अशी कोणती वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही.
तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय आपल्याला सकाळी उद्या ब्रह्ममुहूर्तावरतीच करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे, कारण ब्रह्ममुहूर्तावरती स्नानाला विशेष महत्त्व दिलं जातं. या वेळेमध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात, कारण या वेळेत देवी देवता सुद्धा स्नान करत असतात. तर उद्या गुढीपाडवा आहे, आपण सूर्योदयापूर्वीच गुढी उभारत असतो, त्यामुळे घरातील सर्व सदस्य हे सकाळी लवकर उठतात आणि त्यामुळे सर्वांनीच लवकर उठण्याचा प्रयत्न हा करायचा आहे. तर बघा, आवर्जून तुम्हाला न चुकता आंघोळीच्या पाण्यामध्ये ही वस्तू टाकायची आहे. ही वस्तू जर आपण आंघोळीच्या पाण्यात टाकली तर साक्षात माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होईल आणि लक्ष्मीच्या कृपेने आपल्या आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत, जे काही संकट आहे, दुःख आहे, दारिद्र्य आहे, तर ते संपूर्णपणे नष्ट होईल. त्याचबरोबर बऱ्याच वेळेला असं म्हणत असतो की आपण मी भरपूर कष्ट आणि मेहनत करतो तरीही माझ्या कष्टाला मेहनतीला यश मिळत नाही, कोणतीही गोष्ट ही माझ्या मनासारखी घडत नाही. जर आपल्यामध्ये काही दोष असतील, काही नकारात्मकता असेल तर अशा वेळेला आपण कितीही प्रयत्न केले तरीही कोणतीही गोष्ट आपल्या मनासारखी घडत नाही आणि म्हणूनच विशिष्ट तिथीवरती स्नानाला विशेष महत्त्व आहे. तर कारण गुढीपाडवा हा अतिशय शुभ दिवस असल्यामुळे या दिवशी आपण अभ्यंग स्नान करायला हवं. ज्या प्रकारे आपण दिवाळीच्या अगोदर अभ्यंग स्नान करत असतो तसेच या दिवशी सुद्धा हे जे स्नान आहे तर ते केलं जातं, कारण तुम्हाला सांगितल्याप्रमाणे या दिवसापासून नवीन वर्षाची सुरुवात होत असते. नवीन वर्षात सगळ्यात चांगल्या गोष्टी घडाव्यात, नवीन वर्ष हे आपल्याला खूप चांगलं जावं, आपल्यामध्ये काही दोष असतील तर ते या वर्षातच संपून जावे, यासाठी आपण हा उपाय जो आहे तर तो करणार आहोत. तर या दिवशी आपण हा उपाय जर केला तर आपली प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होते, आपल्या मार्गातले सर्व अडथळे हे सुद्धा दूर होतात. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर तुम्हाला आंघोळीचं पाणी काढायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची पहिली वस्तू टाकायचं आहे ते म्हणजे हळद. अगदी चिमूटभर हळद तुम्हाला घ्यायची आहे आणि आपल्या कुलदेवीचं स्वामींचं नामस्मरण करत ही जी हळद आहे तर ती आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. त्यानंतर दुसरी वस्तू म्हणजे कडुनिंबाची पानं. तर बघा, गुढीपाडव्याचा हा सण कडुनिंबाच्या पानाशिवाय पूर्ण होत नाही, कारण आपण गुढीला कडुनिंबाच्या पानांचा डगळा लावत असतो. तर या दिवशी कडुनिंबाच्या पानांना अतिशय महत्त्व आहे. जेव्हा आपण अशी कडुनिंबाची पानं ही आंघोळीच्या पाण्यात टाकतो तेव्हा आपलं आरोग्य चांगलं राहतं, आपल्यामध्ये असणारी जी काही उष्णता आहे तर ती सुद्धा कमी होते. तसेच कडुनिंबाची पानं ही नकारात्मकता, बाहेरील बाधा दूर करण्यासाठी सुद्धा खूप प्रभावी मानले जातात. तर त्यामुळे 2 कडुनिंबाची पानं ही तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहेत. तसेच तुम्हाला या झाडाची फुलं जी असतात तर ती सुद्धा अगदी छोटी छोटी फुलं असतात. तर या कडुनिंबाची जी फुलं असतात तर ती तुम्हाला मिळाली तर आवर्जून या 2 पानांसोबत कडुनिंबाच्या झाडाची छोटी छोटी फुलं सुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही नक्की टाका. तर ही फुलं टाकल्यामुळे सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये चमत्कारिक बदल जे आहेत तर ते घडत असतात. सोबतच तुम्हाला थोडासा खडे मीठ सुद्धा आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. मीठ हे नकारात्मकता दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानलं जातं. तर या 3 वस्तू टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे आणि स्नान करत असताना एका प्रभावी मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे.
तर तो मंत्र असा आहे, ओम नमो विष्णवे नमः, ओम नमो विष्णवे नमः. हा प्रभावी मंत्र म्हणत तुम्हाला हे स्नान जे आहे तर ते करायचं आहे. स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला स्वच्छ पाणी भरायचं आहे आणि तुम्हाला सूर्यदेवांना अर्घ्य अर्पण करायचं आहे. गुढीपाडवा हा रविवारी आलेला आहे. रविवार हा सूर्यदेवांना समर्पित असणारा दिवस आहे, म्हणून या दिवशी या पद्धतीने स्नान करून सूर्यदेवांना जल अर्पण करणे हे अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. सूर्यदेवाला जल अर्पण करताना ओम सूर्यदेवाय नमः, ओम सूर्यदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि हे जल तुम्हाला अर्पण करायचं आहे. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातल्या देवांची पूजा तुम्हाला करून घ्यायची आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी देवांना तुम्हाला नवीन वस्त्र घेतलं जातं आणि म्हणूनच तुम्हाला नवीन वस्त्र खरेदी करायचं आहे आणि ते देवांसाठी तुम्हाला ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्ही घरातली गुढी जी आहे तर ती उभारू शकता. सर्वप्रथम तुम्हाला याच पद्धतीने स्नान करायचं आहे आणि यानंतर गुढी उभारून गुढीची पूजा करायची आहे. दोन्ही हात जोडून गुढीला तुमच्या आयुष्यातील सर्व संकट, अडचणी, अडथळे दूर होण्यासाठी आणि नवीन वर्ष उत्तम होण्यासाठी, प्रगती होण्यासाठी, सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. तसेच तुम्हाला दिवसाची सुरुवात ही 2 कडुनिंबाची पानं खाऊनच करायची आहे, तर हे सुद्धा अतिशय शुभ मानलं जातं. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.